Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठी भाषेतून. त्याचप्रमाणे इंग्लिश देखील शिकत असतो. सो आज आपण फाईव्ह english sentences बघणार आहोत. So our first sentence is सरळ जा. हे सेंटेन्स आपण इंग्लिशमधून करणार आहोत. सो कसं येईल ते? कोणाला आपल्याला म्हणायचंय की सरळ जा, इकडे तिकडे वळू नको, तर आपण त्याला म्हणायचं इंग्लिशमधून go straight. Go straight means सरळ जा. नेक्स्ट is येतच आहे. कोणी आपल्याला बोलवत असतं तर आपण त्यांना म्हणत असतो, ठीक आहे, येतच आहे मी. तर आपण त्यांना म्हणायचंय just coming. Just coming means येतच आहे. नेक्स्ट सेंटेन्स आपण घेतलेला आहे मला दे. मला दे. कोणाकडून आपण काही मागत असतो की मला दे, तर ते आपण त्याला म्हणायचं इंग्लिशमधून give me. Give me means मला दे. So our next sentence is वाईट नाही. पुढचं सेंटेन्स आपण घेतलेलं आहे वाईट नाही. कोणाला आपण म्हणत असतो की छान आहे, छान करत आहेस तू, काही वाईट करत नाहीये किंवा वाईट नाहीये, त्यासाठी आपण म्हणणार आहोत नो बॅड. वाईट नाही means no bad. Next is दूर राहा. आपण कोणाला म्हणत असतो की त्या गोष्टीपासून लांब राहा किंवा त्या गोष्टीपासून दूर राहा, हेच इंग्लिशमधून आपल्याला बोलायचं आहे stay away. Stay away means दूर राहा. सो आज आपण फाईव्ह मराठी सेंटेन्सेस इंग्लिशमधून कसे ट्रान्सलेट करायचे ते बघितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी रोज तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार.